येथे धनगर समाजाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असे निर्णय घेण्यात आलेले आहेत की पण म- येणाऱ्या एकादशीच्या अगोदर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महायुती महायुती सरकारने म पंढ म- म- महाराष्ट्रातील धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाजातील तरुणांना तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज म, तात्काळ मंजूर कर द्या- द्या- देण्यात यावं, तसा आदेश काढावा व तसे आदेश प्रत्येक बँकेनं देण्यात यावे ही मागणी करण्यात आलेली आहे. तसेच अ, पंढरपूर शहरामध्ये अ, मोठ्या मोठ्या प्रमाणात असं मोठं असं अहिल्या भवन उभा करावं आणि अ, महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना त्या ठिकाणी स- राहण्याची व्यवस्था होईल. कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण अ, देशभर स्वखर्चानं अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, घाट बांधले बांधले भाविकांना सुख सुविधा केल्या, परंतु पंढरपुरामध्ये आमच्या येणाऱ्या भाविक भक्तांना, आमच्या समाज बांधवांना राहण्यासाठी किंवा निवासाची व्यवस्था नाही, त्यासाठी प्रशस्त असं अहिल्या भवन या ठिकाणी म, जागा शासनानं उपलब्ध करून देऊन बांधावं, अशा दो चार पाच मागण्या आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या आहेत. मंगळवारी आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, तहसीलदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहोत आणि पुढच्या पुढची दिशा त्यानंतर आम्ही ठरवणार आहोत. पण मा पंढरपूरच्या एकादशीच्या अगोदर राज्य येणाऱ्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाचे प्रश्न सोडवून सोडवावेत, अन्यथा धनगर समाजाच्या मोठ्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल.
लाईन चालवा तुम्ही.
शॉर्टकटमध्ये तीन दोन मिनिटात झालं पाहिजे.
राज्य शासनाने जाणीवपूर्वक धनगर समाजाकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम अकरा लोकसभेमध्ये धनगर समाजाने राज्य सरकारला दाखवलेला आहे. वारंवार धनगर समाजाची हेटाळणी करणाऱ्या राज्य सरकारने जर आपले धोरण बदलले नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, तर येत्या विधानसभेला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की राज्याच्या बजेटमध्ये तरतूद करूनसुद्धा आम्हाला एक रुपयासुद्धा मिळत नाही, आमच्या गोरगरीब बांधवांना मिळत नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवरती शासनाने व्याज भरून आमचे एन टीमधील सर्व जमाती यांना कर्ज उपलब्ध करून द्यावे. पंढरपूर येथे अहिल्या भवन दहा कोटी रुपयाचे अहिल्या भवन बांधण्यात यावे. तिथे पंढरपुरात राहणाऱ्या शिकणाऱ्या मुलामुलींची हॉस्टेलची पण सोय व्हावी. या सर्व मागणीचा गांभीर्याने विचार न केल्यास याचे सडेतोड उत्तर येत्या विधानसभेला धनगर समाज दिल्याशिवाय राहणार नाही.
जे हप्ता आहे ते नियमित तो तरुण फेडेल याची हमी आम्ही सर्वजण घेऊ. तर कृपया मायबाप शासनाला विनंती आहे की आमच्या मागण्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी. न झाल्यास याचे जसे लोकसभेला परिणाम भोगले तसे विधानसभेला भोगायची तयारी ठेवावी. धन्यवाद.
आज जाहीर आभार. सकल धनगर समाज सोलापूर जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या वतीनं ही आज आपण बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये सध्या राज आता आपल्या सर्व दोन्ही वक तिन्ही वक्त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे राज्यामध्ये भयभीत झालेला समाज कुठला असेल तर तो धनगर समाज आहे. ओबीसीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज राजकीय आरक्षण आपलं गेलेलं आहे. कुणी काही जरी म्हणलं तरी राजकीय आरक्षण आपल्याला संपुष्टात आलेलं आहे. मग आपल्या लोकांना एक महामंडळ आहे आणि त्या महामंडळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित असावं, तुम्ही कधीही प्रकरण दिलं तर त्यामध्ये आपणाला फक्त शेळी आणि मेंढी साठी कर्ज दिलं जातं, तेही कुठंतरी एक दोन टक्के एखाद्या तालुक्यात एक दोन प्रकरण होतात एका तालुक्यात. आणि बाकीच्या इतर महामंडळाला ज्या पद्धतीनं प्रत्येक बँकेला सरकार थेट आदेश देत आहे, एखाद्या बँकेतून थेट सचिवांना किंवा सीएम साहेबांना किंवा अनेक मंत्र्यांना अशा प्रकारचे पालकमंत्र्यांना फोन केल्यानंतर त्या बँक अधिकाऱ्याशी थेट मुख्यमंत्री बोलतायत आणि तुमच्या बँकेमध्ये ज्या ज्या लोकांनी प्रकरणं दाखल केलेली आहेत त्यांना तात्काळ कर्ज द्या म्हणल्यानंतर एक बँक, मग ती कुठली असेल, राष्ट्रीयकृत असेल, आता आपले संचालक आहेत मर्चंट बँकेचे, कॉपरेटिव्ह बँक असतील, त्यांना सुद्धा पन्नास पन्नास शंभर शंभर प्रकरणाचे टार्गेट दिलेले आहेत राज्यामध्ये. आणि आपण फक्त शेळ्या मेंढ्या राखायच्या, आपण फक्त शेळ्या मेंढ्याला आपणाला कर्ज दिलं जातं आणि इतर समाजाला त्यामध्ये सगळे उद्योग सगळे उद्योग त्यामध्ये धरलेले आहेत, वाहन खरेदी असेल काय सगळे उद्योग धरलेले आहेत. मग धनगर समाजातील तरुणांनी पुढे जाऊन शेळ्या मेंढ्याच राखायच्या का, यासाठी आमच्या मनामध्ये दोघा चौघांचा विचार आला आणि आम्ही ते ती बैठक आयोजित केली. आपण एक नियोजन करू. मुख्यमंत्री पंढरपूरला येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं त्या काळापुढ पाठीमागच्या काळामध्ये झाली. आपणाला सुद्धा आता उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल तरच आपल्याला न्याय मिळू शकतो. सर दोन मिनिट, आपल्याला न्याय मिळू शकतो, कारण रडल्याशिवाय आई सुद्धा पाजत नाही.
आपली आई सुद्धा आपल्याला रडल्याशिवाय पाजत नाही, झोपल्यावर झोपी. त्या पद्धतीनं आपण झोपी गेलेलो आहोत. आपणाला केसेस होतील, पोलीस दम देतील, अमकं होईल तमकं होईल म्हणून याला कोणीही घाबरून जाऊ नका. आपण संघटित असल्यानंतर सगळ्या गोष्टी होत असतात. दुसरी गोष्ट, पंढरपूर हे दक्षिण काशी आहे. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने आपले समाज बांधव येत असतात आणि त्यांना थांबायची व्यवस्था, कुठं राहायची व्यवस्था, असल्या प्रकारची व्यवस्था काहीच नाही. एक होळकरवाडा आहे, तो कमी पडणार. किती लोक त्या ठिकाणी जाऊन थांबू शकतील किंवा दुपारच्या टायमिंग एक दहा मिनिटं पाच मिनिटं त्यांना कुठेही थांबायला जागा नाही. इतर लोकांना मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन जाहीर केलं, जागा दिली, निधी जाहीर झाला. मग अहिल्यादेवी होळकरांनी संपूर्ण देशभर तीर्थक्षेत्राला येणाऱ्या भाविकांसाठी धर्मशाळा बांधल्या, घाट बांधले, विहिरी बांधल्या, म्हणजे भाविकांची सोय व्हावी यासाठी स्वतःच्या स्वखर्चातून त्यांनी हे वास्तू निर्माण केल्या अनेक ठिकाणी देशभर. सरकारनं अहिल्यादेवींच्या हे तीनशे वर्षे तीनशे वर्षावर जन्मशताब्दी वर्ष आहे. सरकारला जर अहिल्यादेवी होळकरांच्या वरती खऱ्यानंच प्रेम असेल तर सरकारनं पंढरपुरामध्ये मोठं टोलेजंग असं अहिल्या भवन बांधण्यासाठी जागा देऊन पाच कोटी रुपये नव्हे त्याच्यापेक्षाही जास्त प्रकारचा निधी दिला पाहिजे. कारण अहिल्यादेवींनी संपूर्ण राज्य देशभर हजारो कोटी रुपये त्या काळात खर्चले. आता त्या वास्तूंची किमती सरकारच्या नियमानं जर काढायच्या म्हणल्या तरी लाखो कोटी होईल. त्या त्या पद्धतीच्या त्यांनी जे काम केलंय त्याच्या म्हणून एक थोडीशी कुठल्याही योजनेला सरकार प्रचंड पैसे देते. पंढरपुरामध्ये एक पाच कोटीचा निधी जर दिला आणि आपल्या लोकांना येण्यासाठी, बसण्यासाठी, उठण्यासाठी आणि राज्यातून येणाऱ्या आपल्या बांधवांना त्या ठिकाणी थांबण्यासाठी जागा मिळेल, एक चांगली सोय होईल. पंढरपुरात येणाऱ्या शाळेतील काही विद्यार्थ्यांनाही आपण त्यामध्ये राहण्याची सोय त्या शासकीय ह्याच्यामध्ये करू शकतो. म्हणून ही मागणी आपण पहिल्यांदा या ठिकाणी झाली पाहिजे. तसेच आर्थिक विकास महामंडळामध्ये त्याचे निकष बदलले पाहिजेत. आता सरपंचाने फोटो घ्या जरा याला. विक्रम आपल्याकडे असावं.
ह्या आंदोलनाच्या मुद्द्यावर सगळे ठाम राहायला लक्षात ठेवा. तुम्हाला मी असं काय आंदोलनाची दिशा ठरवत असताना आपल्याला दोन प्रकारे आंदोलन करावं लागेल. एक म्हणजे फेस करणारी टीम.
आणि दुसरा राहिला मुद्दा ह्याचा आरक्षणाचा, तर आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टाला ऑलरेडी फेटाळलेलं आहे. त्यामुळं माझं तर स्पष्ट मत आहे की आरक्षणाच्या विषयावर आपण या सरकारला भांडायचंच नाही. मुळात आपली मागणी काय आहे की आर्थिक विकास आर्थिक विकास महामंडळाला निधी सरकारने दिला पाहिजे आणि अहिल्या घरकुलची योजना आहे त्या घरकुलला बी निधी दिला पाहिजे. आणि जर आपला असणारा तरुण किंवा जर जो सुशिक्षित बेकार आहे तो जर सक्षम आर्थिकरित्या झाला तरच.